आजपासून राज्यभर एसटी कामगारांचं आंदोलन आहे. कर्मचारी वेतनवाढ, थकबाकी, महागाई भत्ता यासाठी हे आंदोलन असेल. प्रलंबित आर्थिक मागण्यांसाठी एसटी कामगार पुन्हा एकदा आक्रमक होत आहेत. आज दुपारी मुंबई सेंट्रल बस स्थानकामध्ये दुपारी निदर्शनं केली जाणार आहेत. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. धनंजय, काय नेमक्या मागण्या प्रामुख्याने या सगळ्या कामगारांकडून आंदोलनादरम्यान केल्या जातील? आपण पुन्हा एकदा धनंजय यांना संपर्क करूया. आपण बघतोय की पुन्हा एकदा एसटी कामगार आक्रमक झालेले आहेत. त्यांच्या काही मागण्या आहेत, प्रलंबित मागण्या, ज्याच्यासाठी ते आंदोलन करतायत. आता याची दखल शासनाकडून घेतली जाते का, त्यावर काही उपाय निघतोय का हे पाहावं लागेल. पुन्हा एकदा आपण प्रतिनिधी धनंजय दळवी यांच्याशी बोलणार आहोत. धनंजय, काय नेमक्या मुख्य मागण्या या सगळ्या आंदोलनकर्त्यांच्या असतील आणि त्याचा काय नेमका परिणाम वाहतुकीवर होऊ शकतो जर त्यांनी अशा प्रकारे आंदोलन केलं तर?
आपण जर पाहिलं तर एसटी महामंडळाचे जे कर्मचारी आहेत त्यांची वेतनवाढ, थकबाकी, महागाई भत्ता आदी मागण्यांसाठी त्याची तातडीने दखल घेतली जात नाही, त्यामुळे ती घेतली जावी यासाठी आज राज्यभर ही निदर्शनं केली जाणार आहे. मुंबईमध्ये मुंबई सेंट्रल आगाराबाहेर ही निदर्शनं करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन कामगार संघटनेकडून हा इशारा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर एसटी भाडेवाढ सुद्धा झालेली आहे. तर ही जी भाडेवाढ झाली ती भाडेवाढ लागू झाल्यानंतर सुद्धा आपण जर पाहिलं तर कर्मचाऱ्यांच्या कोणत्याही वेतनात किंवा इतर गोष्टींमध्ये त्यांना वाढ मिळालेली नाहीये, थकबाकी आहे, महागाईचा भत्ता त्यांना मिळावा अशी विविध मागण्या आहेत या कर्मचाऱ्यांच्या. त्यासाठी आज राज्यभर ही निदर्शनं केली जात आहेत. रिद्धी.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी धनंजय.